मुंबईतला बेलासिस उड्डाणपूल सोमवारपासून बंद होणार आहे. मुंबई सेंट्रल आणि ग्रँट रोड दरम्यानचा हा एकशे एकतीस वर्षे जुना ब्रिटिशकालीन पूल आहे. तर सोमवारपासून पुढील अठरा महिन्यांसाठी हा पूल वाहतुकीसाठी बंद असणार आहे. या क्षणाची मुंबईकरांसाठीची महत्त्वाची बातमी, या पुलाच्या पाडकामाला सुरुवात करून लवकरच त्याची पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत अनेक ब्रिटिशकालीन उड्डाणपूल आहेत. विशेषतः रेल्वे ट्रॅकवर असलेले हे उड्डाणपूल, ज्यांची कालमर्यादा शंभर वर्षापेक्षा जास्त झालेली आहे, असे उड्डाणपूल जे आहेत ते नवीन करण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. त्यासाठी जी वाहतूक आहे ती सुद्धा बंद करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतं आहे. मी आहे आता मुंबई सेंट्रल ते ग्रँट रोडच्या दरम्यान असलेला बेलासिस उड्डाणपूल. एकशे एकतीस वर्ष जुना हा उड्डाणपूल आहे आणि हा उड्डाणपूल जुना झालेला आहे, त्यामुळे या उड्डाणपुलाचं नवीन बांधकाम सुरू होणार आहे आणि त्यासाठी सोमवारपासून जड वाहतुकीसाठी हा उड्डाणपूल बंद करण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्यात हा उड्डाणपूल आहे तो बंद करून त्याचं काम सुरू होणार आहे आणि पुढील अठरा महिने या पुलावरची वाहतूक जी आहे ती बंद राहणार आहे. दोन हजार अठरामध्ये अंधेरी येथला पूल कोसळल्यानंतर मुंबईतले जे ब्रिटिशकालीन पूल आहेत त्याचं एक सर्वेक्षण करण्यात आलं होतं, त्यात या पुलाचा सुद्धा समावेश होता आणि त्याच अनुषंगाने पश्चिम रेल्वे आणि मुंबई महापालिका दोघे मिळून हे ब्रिज बांधणार आहे. ब्रिज जो आहे तो पश्चिम रेल्वे बांधणार आहे, तर ब्रिजला जोडणारे जे रस्ते आहेत ते मुंबई महापालिका बांधणार आहे. त्यामुळे पुढील अठरा महिने हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी पूर्णतः बंद राहणार आहे आणि अठरा महिन्यात या पुलाचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न पश्चिम रेल्वेकडून होणार आहे. तोपर्यंत मात्र येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमेश भालेराव, मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.